नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये भाऊबीज केव्हा आहे, शुभ मुहूर्त, त्याचबरोबर धार्मिक उपायसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. राहू काळ कधी आहे आणि राहू काळात भाऊबीजेच्या दिवशी आपण भावाला टिळा लावायचा की नाही, कोणता टाळ काळ आपल्याला टाळायचा आहे ते सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यावर्षी भाऊबीजेला राहू काळ हा आडवा आलेला असल्यामुळे औक्षण करताना आपल्याला अशुभ काळ टाळायचा आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीय तिथीला साजरा केला जाणारा भाऊबीज हा सण यावर्षी तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. हा सण भावंडाच्या प्रेमाचे आणि स्नेहबंधनाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या कपाळावर चंदन, केशर किंवा कुंकुमाचा टिळा लावून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. तर भाऊ आपल्या बहिणीला प्रेम आणि जिव्हाळ्याचे प्रतीक म्हणून भेट वस्तू देत असतो. धार्मिक कथेनुसार या दिवशी यम आणि बहीण यमुना यांची भेट झाली होती आणि म्हणूनच या दिवसा दिवसाला यमद्वितीया असेही म्हटले जाते. तर राहू काळ म्हणजे काय किंवा राहू काळ कधी आहे हे सुद्धा आपण आता जाणून घेऊया. पंचांगानुसार तेवीस ऑक्टोबर रोजी राहू काळ दुपारी एक वाजून तीस मिनिटापासून ते दोन वाजून चोपन्न मिनिटापर्यंत ज्योतिषशास्त्रानुसार राहुकाळ हा अतिशय अशुभ मानला जातो आणि यामुळे या काळात ओवाळणीसारखे शुभ कार्य टाळावेत. भाऊबीजेचे शुभ मुहूर्त आहे. पहिला शुभ मुहूर्त आहे एक वाजून तेरा मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटा मिनिटापर्यंत असेल. अभिजित मुहूर्त असेल अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत आणि विजय मुहूर्त असेल एक वाजून अठ्ठावन्न मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत. गोधली मुहूर्त असेल या ज्याची वेळ संध्याकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटापासून संध्याकाळी सहा वाजून नऊ मिनिटापर्यंत राहणार आहे. भाऊबीजेला ओवाळणी करताना चंदन किंवा केशराचा टिवा टिळा लावल्याने भावाच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणि शुभ्रता टिकून राहते असा धार्मिक समज आहे. तसेच या दिवशी यमाचा दिवा पेटवणे हे अकाली मृत्यूच्या भयापासून मुक्ती देते. असेही मानले जाते की हा सण केवळ धार्मिक परंपरा नसून भावंडाचे प्रेम, विश्वास, एकतेचा सुंदर असा उत्सव आहे.
तेवीस ऑक्टोंबर रोजी भा राहू काळ हा एक वाजून तीस मिनिटापासून ते दोन वाजून चोपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. त्यामुळे या काळात भावाला औक्षण म्हणजेच टिळा लावू नका, हे खूप अशुभ आहे. आणि भाऊबीजेचा शुभ मुहूर्त बघा एक वाजून तेरा मिनिटाला करायचं किंवा दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटाला करा किंवा अभिजित मुहूर्त अकरा वाजून त्रेचाळीस मिन मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत असेल. भावाला औक्षण किंवा टिळा लावताना या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. भाऊबीजेला बहिणीने भावाचे औक्षण करण्यासाठी पूजेच्या ताटात कुंकू, हळद, अक्षदा, नाणं, सोनं, सुपारी, नारळ, दिवा, मिठाई आवर्जून ठेवावं. भावाला औक्षणासाठी चौरंगावर किंवा पाटावर पूर्व किंवा पश्चिम दिशेला बसवावं. चौरंग किंवा पाटावर लाल आसन नक्की परिधान करा. आता भावाच्या कपाळी लाल कुंकवाचा टिळा लावा किंवा केशराचा टिळा तुम्ही लावू शकता. त्यानंतर डोक्यावर अक्षत टाकाव्यात आणि भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. आणि यानंतर भावाला सुपारी ना सोन्याचा एखादा दागिन्याने ओवाळा. यासह ताटातील तुपाच्या दिवाने भावाची आरती ओवाळून औक्षण पूर्ण करा. औक्षण पूर्ण केल्यानंतर भावाला गोड मिठाई भरवा. तर आता बघूया, भावाने ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी. औक्षणानंतर भावाने बहिणींना भेटवस्तू द्याव्यात आणि त्याच त्यांचं नेहमी रक्षण करण्याचं वचनसुद्धा बहिणीला द्यावं. आपल्याला नक्कीच राहू काळ पाळायचाच आहे आणि म्हणून राहू काळ जो ज्या काळात आहे त्या काळात भावाला टिळा लावणे टाळावे. भाऊबीजेचे पूजन विधी काय आहे? तर या या दिवशी सकाळी भावाने प्रथम चंद्रदर्शन करून यमुनेच्या किंवा गंगेच्या पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करावं. त्यानंतर बहिणीच्या घरी जाऊन तिच्या हातचं भोजन ग्रहण करावे. बहिणीने भावाला टिळा लावून ओवाळणी करावी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. भावाने बहिणीला आपल्याकडून भेट वस्तूसुद्धा द्यावी. भाऊबीजेचे उपाय काय आहेत ते सुद्धा आपण बघूया. भाऊबीजेला ओवाळणी करताना बहिणीने भावाच्या कपाळावर चंदन किंवा केशराचा टिळा लावावा. त्यांच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तसेच यावेळी यमाचा दिवासुद्धा पेटवला तर अकाली मृत्यूचं भय नाहीसं होतं. आणि धार्मिक समज आहे की भाऊबीज हा भावंडाच्या प्रेमाची आणि स्नेहबंधनाचे प्रतीक आहे. आणि या सणाच्या दिवशी शुभ मुहूर्तात भावाला ओवाळणी केली तर भावाला दीर्घ आयुष्य प्राप्त होतं.
आता आपण बघूया भाऊबीज सणाची पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार भाऊबीज सणाला यमद्वितीया असेही म्हणतात आणि भाऊबीजेची कहाणी सूर्यपुत्र यमुना आणि सूर्यपुत्र यमदेवतेशी संबंधित आहे. यमुना देवीचा तिच्या भावावर खूप जीव होता आणि यमदेवतेचाही त्याच्या बहिणीवर खूप प्रेम होतं. यमुना देवींनी अनेकदा भावाला तिच्या घरी बोलावलं, पण व्यस्त वेळापत्रकामुळे यमदेवता आणि तिच्या भेटीमध्ये तिच्या घरी बोलावल्यानंतरही ते भाऊ तिच्याकडे जाऊ शकले नाही, अडथळे निर्माण होत होते. आणि एके दिवशी यमुनेचे आमंत्रण यमदेवतेने स्वीकारले आणि भा बहिणीला भेटण्याचा निर्णय त्यांनी घेतला. कथेनुसार यमुनेच्या घरी पोचताच ते खूप खुश झाली. ज्या दिवशी या दोघांची भेट झाली त्या दिवशी कार्तिक महिन्यातील शुद्ध द्वितीया तिथी होती. यमुना देवीने भावाच्या कपाळावर टिळा टिळा लावून त्याचे स्वागत केले आणि त्याच्यासाठी खास पंक पक्वान्नाचा बेत आखला. बहिणीने केलेल्या आदरातिथ्याने यमदेवता प्रसन्न झाली आणि त्याने बहिणीला वर मागण्यास सांगितले. तेव्हा यमुनेने वर मा म्हणून सांगितले की जेव्हा एखादी बहीण तिच्या भावाच्या कपाळावर टिळा लावून त्याच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करते तेव्हा तुमच्या आशीर्वादाने तिचा भाऊ दीर्घायुषी हो. या दिवसापासून भाऊबीज सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. तर प्रत्येक मराठी घरात मोठ्या उत्साहाने हा सण आपण साजरा करतो. भाऊबीज हा सण भावा बहिणीची पवित्र आणि अतूट नात्याचं प्रतीक आहे. यमराजाने आपली बहीण यमुना हिच्या घरी जाऊन तिचे पाहुणचार घेतला होता, तिला वरदान दिले आणि तेव्हापासून हा दिवस यमद्वितीया किंवा भाऊबीज म्हणूनही साजरा केला जातो. आणि अशी आख्यायिका आहे. पण दोन हजार पंचवीसमध्ये भाऊबीज कधी सा साजरी करायची हे सुद्धा एक गूढ प्रश्न आपल्या पुढे आहे. म्हणूनच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये भाऊबीजेचे शुभ मुहूर्त कोणता किंवा भाऊबीजेच्या औक्षणामध्ये कुठल्या गोष्टी झाल्या पाहिजे, त्याचप्रमाणे औक्षणाचा संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. आणि यासोबतच बघा, जर बहिणीला भाऊ नसेल किंवा भावाला बहीण नसेल तर आपण काय करावे आणि या सणाचं महत्त्व काय आहे हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. भाऊबीज हा सण तुम्हाला माहीतच आहे की तेवीस ऑक्टोबर रोजी आहे आणि ह्या सणाला आपण यमद्वितीया असं सुद्धा म्हणतो. यमाच्या तावडीतून सोडवण्यासाठी म्हणजेच अपमृत्यू टाळण्यासाठी, यमापासून बचाव होण्यासाठी प्रत्येक बहीण आपल्या भावाचं औक्षण करत असते. तर भाऊबीजेच्या दिवशी शुभ मुहूर्त कधी आहे हे देखील जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. पण बघा, मुळात भाऊबीज हा पूर्ण दिवसच शुभ मानला जातो. त्यामुळे जमल्यास तुम्ही जे सांगितलेले शुभ वेळ आहे, शुभ मुहूर्त आहे, त्यामध्ये तुम्ही जर भाऊबीजेला टिळा लावला तर फार उत्तम आहे. आणि जर ज तुम्हाला दिवसभरामध्ये कधी पण तुम्ही करू शकता, पण शुभ मुहूर्ताचं खूप महत्त्व आहे. आता एक सांगायचं तर भाऊबीजेला यमतत्व असतं ना, जागृत प्रमाणात आपल्या पृथ्वीतत्वावर असतं. पण भाऊबीजेच्या दिवशी यम लहरी खूप सात्विक होऊन जातात आणि जेव्हा बहीण भावाचे औक्षण करत असते तेव्हा प्रत्येक बहिणीमधल्या ज्या काही लहरी आहेत, प्रत्येक स्त्री ही देवी समान असते आणि तिच्यातल्या ज्या काही स्त्री शक्तीच्या लहरी आहेत, ज्या देवी तत्वाच्या लहरी आहेत, त्या खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात आणि जे यमतत्व आहे ते एकदम सौम्य प्रमाणात असते. आणि म्हणूनच या दिवशी भावाचे औक्षण करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आता यमपूजा भाऊबीजची प काय आहे, म्हणजे भाऊबीजेची पद्धत काय आहे, पूजेची पद्धत काय आहे, तर शास्त्रशुद्ध पद्धतीने जसे सांगितले जाते की भाऊबीजेच्या दिवशी बहिणीने भावाला उटणं लावून आंघोळ घालायची असते. अर्थात पूर्वेकडे तोंड करून आपल्याला भावाचं औक्षण करायचं आहे. औक्षण करताना भावाला पाटावर बसवावे. मी जसं सांगितलं त्याप्रमाणे त्या त्याच्यावर लाल रंगाचा कापड टाका आणि त्यावर आपल्या भावाला बसवा. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही ओवाळता त्या ओवाळणीसाठी तुम्ही एखादा धातू पितळाचा चांदीचा जो दिवा तुम्ही वापरता त्याचबरोबर गव्हाच्या पिठाचा एक दिवा तुम्ही बनवा आणि पाटावरती जेव्हा तुम्ही पाट टाकता त्याभोवती छान अशी रांगोळी काढायची किंवा तुम्ही काही आसन जर ठेवत असाल, पाट जर नसेल तर आसन ठेवा आणि आसनाच्या बाजूला रांगोळी काढा आणि त्यानंतर पूजेच्या ताटामध्ये बघा काय काय घ्यायचं आहे ते मी सांगितलं. पुन्हा एकदा लक्षात घ्या. हळद, कुंकू, अक्षत, सुपारी, सोन्याची वस्तू एखादी काहीतरी, अंगठी असो काही असो आणि गोड पदार्थ, मिठाई वगैरे तुम्ही त्या ताटात घ्या आणि त्याच बरोबर आवर्जून कणकेचा एक दिवासुद्धा तुम्ही त्यामध्ये ठेवा. आणि दिवाळीच्या दि सगळ्या दिवसामध्ये कणकेच्या दिव्याचं खूप महत्त्व आहे. गव्हाच्या पिठाचा दिवा ज्यामध्ये मीठ किंवा किंचित हळद टाकायची आहे आणि बहिणीने पण ओवाळताना आसनावर उभं राहायचं आहे. पण या काळाला कणकेच्या दिव्यानी आपल्या भावाला औक्षण करायचं आहे. तर सगळ्यात पहिले भावाला ओवाळण्याच्या आधी तुम्ही भावाला टोपी, डोक्यावर टोपी घालायला द्या किंवा रुमाल वगैरे त्याच्या डोक्यावर ठेवायला सांगा. बहिणीने उभं असताना आसनावर उभं राहा, तुमच्यासाठी सुद्धा एखादं आसन ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपाळाला अष्टगंध किंवा केशर किंवा कुंकवाचा टिळा लावा. अक्षतांनी ता तांदळाच्या अक्षता त्याच्या डोक्यावर टाका. लग्न झालेलं जर असेल भावाचं तर त्याच्या कपाळाला अक्षताचे दाणे चिटकवा, म्हणजेच अक्षत लावा. आणि भावाला तुम तुम्हाला जे सुपारी, एक रुपयाचं नाणं जे काही असेल तुमच्याकडे ते भावाच्या कपाळाला स्पर्श, सोन्याच्या नाण्याचा स्पर्श करा. आपण जे कणकेचा दिवा ताटामध्ये ठेवलेला आहे आणि तुम्ही एक जो साधा दिवा पण घेतलेला आहे त्या दिव्याने तुम्ही त्या ओवाळायचा आहे आणि यमदेवाला प्रार्थना करायची आहे की इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे आणि माझ्या भावाला दीर्घायुष्य लाभू दे, त्यावर कुठेही कधीही संकट येऊ देऊ नको अशी प्रार्थना करावी. आणि तसेच सगळ्यात महत्त्वाचं, औक्षण झाल्यानंतर प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला नारळ आणि करदोडा, त्याला गुंडाळलेलाच असतो लाल रंगाचा करदोडा, तो त्या नारळाला गुंडाळून तुम्हाला तो भावाला द्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला ड्रेस द्यायचा असेल किंवा तुम्हाला एक एखादी रुमाल किंवा नॅपकिन असं काही तुम्ही भावाला देऊ शकता. आणि जो काही तुम्ही करदोडा दिलेला असेल तो करदोडा भावाने कमरेला बांधायचा असतो. त्यामुळं काय होतं की कुठलीही वाईट नजर, वाईट बाधा आपल्या भावाला होऊ नये म्हणून तो करदोडा द्यायची प्रथा आहे. नारळ आहे तो तुम्ही प्रसाद म्हणून सर्वजण खाऊ शकता. बघा, या दिवशी संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून यमाचा दिवा देखील कणकेचा लावला जातो. बघा, आपण ज्याप्रमाणे औक्षण करतो त्याच पद्धतीने करायचं आहे, फक्त आपल्याला इथे कणकेचा दिवा घ्यायचा आहे. तर बघा, असा हा बहीण भावाचा सण आहे. बहीण मोठी असेल तर भाऊ भाऊ बहिणीच्या पाया पडतो आणि भाऊ जर मोठा असेल तर बहिणीने भावाच्या पाया पडावं. का काहीकडे म्हणजे जशी पद्धत तुमच्याकडे असेल त्याप्रमाणे भावाबरोबर आपल्या वडिलांचं सुद्धा औक्षण करावं. तुम्ही माहेरी गेल्यावर वडील असतात, काका असतात, बाबा असतात, त्यांचं सुद्धा औक्षण करावं. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे तर या दिवशी कार्तिक शुद्ध द्वितीय असते म्हणून आपण यम द्वितीय असं म्हणतो म्हणत असतो. हा दिवस भाऊबीज या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे, पण यम द्वितीया म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे, कारण या दिवशी यम आपली बहीण यमुना यमुनाच्या घरी जेवायला गेला होता म्हणून या दिवसाला यम द्वितीया असं नाव मिळालं आहे. ती कथा देखील आहे, आपण कथा बघितलीच आहे. तर भावाला ओवाळण्याआधी तुम्हाला एक करायचं आहे, पूर्ण जे ताट तुम्ही काढलेलं आहे ते ताट तुम्ही बाहेर चंद्र जेव्हा चंद्र दर्शन होईल, चंद्र जेव्हा उगवेल तेव्हा चंद्र ज्या दिशेने चंद्र उगवलेला असेल त्या दिशेने चंद्राला तुम्हाला ओवाळायचं आहे. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या भावाला ओवाळताना त्याचप्रमाणे चंद्राला सुद्धा भाऊ म्हणून तुम्हाला ओवाळायचं आहे. त्याचं औक्षण चंद्राचं करायचं आहे. चंद्राची शीतलता भावाच्या आयुष्यात लाभो असं देखील चंद्राकडे प्रार्थना करायची आहे. आणि भाऊबीजेच्या दिवशी भावाला ओवाळून टिळा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. भावाला टिळा लावण्याचा म्हणजेच ओवाळण्याचा शुभ मुहूर्त आहे गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी एक वाजून तेरा मिनिटांनी सुरू होतो. तर एक वाजून तेरा मिनिटांनी जर तुम्ही भावाला ओवाळलं किंवा भावा भावाला तुम्ही औक्षण केलं तर ते खूप चांगलं राहील. त्याचबरोबर तीन वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत तो राहणार आहे आणि त्यामुळे या वेळेत बहीण आपल्या भावाला ओवाळू शकते, त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करू शकते. तर सगळ्यांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.